एकदा भगवान विष्णूजी आपल्या पवित्र अशा विष्णुपुरीमध्ये वैकुंठामध्ये अनंत काळापासून शयन करत आहेत आणि शयन केल्यानंतर त्यांच्या नाभीमधून शिव इच्छेने ब्रह्मदेवांची उत्पत्ती होते. त्या नाभीमधून एक कमल उत्पन्न, कमल उमलतो आणि त्या कमलामधून ब्रह्मदेवाची उत्पत्ती होते. लक्ष ना सर्वांचं. आणि ज्यावेळेस या ब्रह्मदेवाची उत्पत्ती होते, ब्रह्मदेव जागे होतात आणि जागे झाल्याबरोबर ज्यांच्या नाभीतून जन्म झाला त्याच श्रीहरींना भगवान ब्रह्मदेवजी म्हणतात, वत्सा उठ. वत्सा याचा अर्थ होतो मुला. आता मला सांगा, बापच किंवा वडीलच जर मुलाला वडील म्हणू लागले तर अवघड आहे. तेव्हा विष्णूजींना राग येतो, माझ्या नाभीतून यांचा जन्म झाला आणि हे स्वतः विसरले, अहंकाराने पीडित झाले आणि मलाच मुलगा म्हणतात. तेव्हा भगवान विष्णूजी म्हणतात, मुला वत्सा मी उठतो. अशा प्रकारे दोघांच्या श्रेष्ठत्वातून वाद झाला. ब्रह्मास्त्र पाशुपतास्त्र घनघोर असं युद्ध लागलं आणि घनघोर अशा युद्धामध्ये आकाशातून विजेचा कडकडाट आहे, पाऊस पडत आहे आणि घनघोर अशा युद्धामध्ये त्रिदेवांना भगवान सदाशिव जागे होतात. आता हे दोघे जर असे भांडू लागले तर सबंध सृष्टीचं कसं व्हावं? आणि त्यातून एक अग्निस्तंभ प्रकट होतो आणि त्या अग्निस्तंभातून एक आवाज होऊ लागतो. त्या अग्निस्तंभातून साक्षात भगवान सदाशिव म्हणतात, थांबा, तुम्ही या दोघांच्या श्रेष्ठत्वातून भांडण करून घेऊ नका. कोण श्रेष्ठ आहे हे आपण पाहूया, पण काय करावं लागेल, या अग्निस्तंभाचा जो कोणी आदी आणि अंत पाहून येईल, जो कोणी आदी आणि अंत पाहून येईल, खऱ्या अर्थाने तो श्रेष्ठ ठरणार आहे. त्याला मी आधी असं समजेल, आदिनाथ असं समजेल. आणि असं म्हटल्याबरोबर ब्रह्मदेवांनी हंसाचं रूप धारण करून अग्निस्तंभाचा आधी पाहायला गेले आणि भगवान विष्णुदेवांनी सुकराचं रूप प्रदान केलं आणि ते पाताळात जाऊन पाहू लागले. ऐकताना सगळेजण, ब्रह्मदेव अग्निस्तंभाचा आधी पाहतात आणि भगवान विष्णूजी अंत पाहतात. पाहता पाहता अनेक अशी कल्प गेली. भगवान विष्णूजी थकले, म्हणे आपण कितीही जरी पाताळात खोल गेलो तरी या अग्निस्तंभाचा काही अंत लागणार नाही. शेवटी शरण गेले सदाशिवाला. आणि ब्रह्मदेव ज्यावेळेस या स्तंभाचा 21व्या स्वर्गापर्यंत ज्यावेळेस ब्रह्मदेवांची उडान होते त्यावेळेस त्यांनी 21व्या स्वर्गामध्ये केतकीच्या फुलाला आणि गायीला पाहिलं आणि सांगितलं, खाली गेल्यानंतर तुम्ही त्या अग्निस्तंभाच्या समोर खोटी साक्ष द्यायचं आणि सांगायचं ब्रह्मदेवांनी आधी पाहिलेलं. विष्णूजी शरण आले सदाशिवांना आणि म्हणू लागले, सदाशिव म्हणू लागले, या अग्निस्तंभाचा मला काही अंत पाहता येत नाही आणि म्हणून मी आता थकलोय. आनंदी झाले सदाशिव, आनंदी झाले. आणि ब्रह्मदेव ज्यावेळेस म्हणतात मी आधी पाहिलेला आहे, सदाशिवांना राग आला आणि सदाशिव ब्रह्मदेवाला म्हणू लागतात, अहो धिक्कार असो, तुम्ही पितामह आहात, उद्या यज्ञाचे यजमान तुम्हाला व्हायचंय आणि तुम्ही आज खोटी साक्ष, स्वतः तर खोटी साक्ष दिलात, पण तुमच्या बरोबर इतरांना या केतकीच्या म्हणजे केवड्याच्या फुलाला आणि गाईला सुद्धा साक्ष द्यायला लावलात. आणि म्हणून तेव्हापासून खरं बोलल्यामुळे भगवान विष्णूजींना सत्यनारायण सुद्धा असं नाव भगवान सदाशिवांनी सांगितलं, नारायण तुम्ही खरं बोललात आणि म्हणून तुमचं एक रूप सत्यनारायण म्हणून हे विश्व तुम्हाला ओळखेल. बोलिये सत्यनारायण भगवान की. आणि ब्रह्मदेवांना सांगितलं की या विश्वामध्ये जिथे कुठे तुमचं कमळ पडेल त्या ठिकाणी एकच तुमचं मंदिर आणि तिथंच तुमची पूजा केली जाईल, कुठेच तुमचे सोहळे होणार नाही. केतकीच्या ब्रह्मदेवाची ही हाल आहे. केतकीचं फूल, त्या केतकीच्या फुलाला भगवान भोलेनाथांनी शाप दिला, इतर देवांच्या पूजेमध्ये तू चालशील पण माझ्या पूजेमध्ये कदापि तू चालणार नाहीस, असा शाप मी तुला देईन. केतकीचं फूल थरथर कापू लागलं. गाईला सांगितलं, इथून पुढे या गाईची पूजा आधी शेपटीची पूजा केली जाईल. आणि ज्यावेळेस त्या केतकीच्या फुलाने उपशाप मागितला, भगवान सदाशिव उद्धार करा माझा, उद्धार करा, शरण जाऊन भगवान शंभूनाथाची याचना करू लागला. आणि याचना करत असताना भजन याचना करू लागला. त्यावेळेस भगवान सदाशिवांनी सांगितलं, माझ्या पिंडीवर चालणार नाहीस, एक दिवस आहे हरितालिकेचा, माझ्या सदाशिवाच्या माझ्या पिंडीवर तुझी पूजा होणार नाही, वाहिलं जाणार नाही. आणि जो कोणी मला या पिंडीवरती केवड्याचं फूल वाहील त्याला सुद्धा पापाचा भागीदारी व्हावं लागेल. सजावटीसाठी तुझा उपयोग होईल पण पिंडीवरती उपयोग होणार नाही.